नमस्कार मित्रांनो, मूळव्याध निर्माण करण्यास दोन महत्त्वाच्या गोष्टी कारणीभूत ठरतात, अग्निमांद्य म्हणजेच अजीर्ण व चुकीचा आहार. मित्रांनो, आहारामध्ये असा एक पदार्थ आहे जो की आपण नियमितपणे जर एकवीस दिवस घेतला तर आपल्या शरीरामध्ये असणारा कुठल्याही प्रकारचा जो मूळव्याध आहे तो शंभर टक्के कमी होऊ शकतो. याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, हा पदार्थ आहे ताक, यालाच आपण आयुर्वेदिक भाषेमध्ये तक्र असे म्हणतो. तर हे ताक म्हणजे तक्र आपल्याला मूळव्याधासाठी कशा पद्धतीने उपयोगाचं ठरणार आहे? तर मित्रांनो, आयुर्वेदिक ग्रंथामध्ये या ताकाचं वर्णन करत असताना याचे गुणधर्म हे दीपन म्हणजेच अग्निदीपन करणारे आहेत, म्हणजेच शरीरातली भूक वाढवणारे आहेत, आपली पचनशक्ती वाढवणारे आहेत, शरीरामध्ये निर्माण होणारे जे काही वातकफात्मक सगळे प्रकारचे आजार आहेत अग्निमांद्य किंवा अजीर्णामुळे ते पूर्णपणे कमी करते. त्याचप्रमाणे शरीरामध्ये निर्माण झालेला जो वात आहे तो अनुलोमन म्हणजेच गुदमार्गातून बाहेर काढण्याचं काम करते. गुदाच्या ठिकाणी असणारे जी सूज आहे किंवा आरश आहे हा पूर्णपणे कमी करण्यासाठी आपल्याला ताक हे फायदेशीर ठरते. त्याचप्रमाणे ग्रहणीच्या ठिकाणी असणारा जो पचनाचा दोष आहे तो देखील हे ताक पूर्णपणे कमी करते. मित्रांनो, हे जे ताक आहे हे आपल्याला आपल्या आजाराच्या अवस्थेनुसार, आपल्या बलानुसार आणि वातावरणाच्या कंडिशन्सनुसार सात दिवस, दहा दिवस किंवा नियमितपणे जर आपण एकवीस दिवस घेऊ शकलो तर आपला कसल्याही पद्धतीचा पचनाचा दोष किंवा कुठल्याही प्रकारचा मूळव्याध जर असेल तो पूर्णपणे कमी येईल. मित्रांनो, हे ताकाचं सेवन करत असताना आपल्याला लघु आहार घ्यायचा आहे किंवा साठे साळीच्या तांदळापासून निर्माण केलेल्या ज्या लाह्या असतात त्या आपल्याला याबरोबर घ्यायच्या आहेत. आयुर्वेदिक ग्रंथामध्ये ताकाचं वर्णन करत असताना त्याचे तीन वेगवेगळे प्रकार सांगितले आहेत. ताकामध्ये असणारं जे लोणी आहे त्याच्या प्रमाणानुसार हे तीन प्रकार दिसून येतात. लोणी काढलेलं ताक, अर्ध लोणी काढलेलं ताक व लोणी न काढलेलं ताक अशा तीन पद्धतीने याचं वर्गीकरण करण्यात येतं. यामध्ये असणारा जो लोणी आहे तो शरीरामधले पित्तदोष कमी करणार आहे, त्यामुळे लोणी असणारं ताक व लोणी नसणारं ताक या दोन गोष्टीमध्ये खूप गुणधर्माचा आपल्याला फरक दिसून येतो. ज्या व्यक्तींना पित्तामुळे निर्माण होणारं मूळव्याध असेल त्या व्यक्तीने लोणी असणारं ताक घेतलं पाहिजे. ज्यांना पित्ताचा त्रास नाही, वात कफात्मक दोषामुळे व अग्निमांद्यामुळे निर्माण होणारं जे मूळव्याध असेल तर त्यांनी लोणी काढलेलं ताक घेतलं पाहिजे. मित्रांनो, ताकाचं वर्णन करत असताना आयुर्वेदामध्ये याला अमृताची उपमा दिली आहे. हे ताक जर आपण जमिनीवर शिंपडलं तर त्या ठिकाणी असणारे जे गवताचे अंकुर आहे ते देखील जळून जातात, एवढी याची ताकद सांगितली आहे. त्यामुळे मूळव्याधामुळे निर्माण होणारे अंकुर तर सहज कमी येतील. यासाठी आवश्यक असणारे ताक आपण शास्त्रशुद्ध पद्धतीने कसे बनवायचे ते आपण आता प्रथम बघून घेऊया. हा जो ताकाचा कोर्स आपल्याला करायचा आहे त्यासाठी आपल्याला घरी बनवलेलाच ताक आवश्यक आहे. बाजारातील ताकाचा आपल्याला तेवढा फायदाही होणार नाही व तेवढा आपल्याला त्याचा उपयोग देखील नाही.
त्यामुळे हे ताक आपण घरीच तयार केलेलं असलं पाहिजे. आदल्या दिवशी फ्रेश दुधापासून आपण त्याचं दही तयार करायचं आहे. हे दही तयार करत असताना ते मातीच्या भांड्यामध्येच आपण तयार करायचं आहे. त्यामुळे त्यामधला जो विदग्ध म्हणजे पित्त निर्माण करणारा गुणधर्म आहे तो कमी होतो. अन्यथा तुम्ही इतर कुठल्याही भांड्यामध्ये जर आपण दही तयार केले तर त्यापासून मोठ्या प्रमाणावर ॲसिडिटी वाढण्याची शक्यता असते. हे घरी मातीच्या भांड्यामध्ये तयार केलेलं जे दही आहे ते आपण सकाळी वेगळं काढायचं आहे. त्यामध्ये चार पट पाणी आपल्याला मिसळायचं आहे आणि रवीच्या साहाय्याने व्यवस्थित पद्धतीने आपल्याला ते घुसळून घ्यायचं आहे. या ठिकाणी घुसळण्याची प्रक्रिया खूप महत्त्वाची आहे. याला आपण आयुर्वेदीय दृष्टिकोनातून संस्कार असे म्हणतो. आयुर्वेदानुसार संस्कार ही गुणांतर्धानम. त्यामुळे दह्याचे व ताकाचे जर गुणधर्म आपण बघितले तर ते खूप वेगळे आहेत. व्यवस्थित पद्धतीने घुसळून घेतल्यानंतर तयार झालेलं ताक आपल्याला यासाठी फायदेशीर ठरणार आहे. मूळव्याधासाठी ताक घेण्याची पद्धत कशी असावी? मूळव्याधाचे जे रुग्ण आहेत त्यांनी जेवणाच्या मध्ये एक एक कप हे ताक तुम्ही घेऊ शकता. या ताकाला धने, जिरे, हळदीची फोडणी देऊन तुम्ही हे ताक नियमितपणे जेवणामध्ये वापरू शकता. जेवणामध्ये आपण जे पाणी घेत असतो त्याऐवजी जर आपण हे ताक वापरले नियमितपणे एकवीस दिवस तर तुमचं अग्निमांद्य पूर्णपणे कमी येईल व मूळव्याधाचा त्रास कमी येण्यासाठी देखील याचा फायदा होईल. या ताकाची आपल्या पचनशक्तीवर कशा पद्धतीने प्रक्रिया होते ते देखील आपण समजून घेऊया. मित्रांनो, हे ताक आपली भूक वाढवते, पचनशक्ती वाढवते, त्यामुळे घेतलेल्या आहाराचे व्यवस्थित पद्धतीने पचन होते. शरीरामध्ये जे विविध स्रोतस आहे त्यामध्ये असणारा जो अवरोध आहे तो नष्ट करण्याचे काम देखील हे ताक करत असते. त्यामुळे या आहार रसाचं चांगलं पचन झाल्यामुळे तो सर्व शरीर धातूमध्ये पोहोचतो व शरीर धातूंचं चांगल्या पद्धतीने वाढ होते. शरीर एक प्रकारे धष्टपुष्ट बनते. शरीरामध्ये असणारे सर्व प्रकारचे वातकफात्मक आजार आहे ते पूर्णपणे बरे होतात. गुदमार्गाच्या ठिकाणी असणारी सूज आहे, मूळव्याध आहे, त्या ठिकाणी असणाऱ्या ज्या वेदना आहे त्या कमी येण्यासाठी या ताकाचा खूप चांगल्या पद्धतीने फायदा होतो. मित्रांनो, या ताकाचा आपण जर एकवीस दिवस कोर्स करत असू तर दोन महत्त्वाच्या गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजे. पहिली म्हणजे यासाठी उपयोगी असणारं जे ताक आहे ते आपण स्वतः घरी तयार केलेलं असलं पाहिजे, तरच याचा आपल्याला फायदा होणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जर तुम्हाला जळजळ, मळमळ, आंबट उलटी, पित्ताचा त्रास असेल तर हा त्रास ताकामुळे वाढण्याची शक्यता असते. त्यामुळे तुम्हाला जर आम्लपित्ताचा त्रास आहे त्याबरोबर जर मूळव्याध असेल तर तुम्ही हे ताकाचं सेवन हे तज्ज्ञाच्या मार्गदर्शनाखालीच केलं पाहिजे. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला जर मूळव्याधाचा त्रास आहे, आहार तुमचा व्यवस्थित नाहीये तर या आहारातला हा बदल तुम्ही अवश्य करून बघा. त्यामुळे मूळव्याधाचा होणारा त्रास आहे तो सहज कमी येईल. तुमचेही काही अनुभव असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. धन्यवाद.